हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता सकाळ सकाळ चालली आहे आमची प्रॅक्टिस. बाळाला आम्ही चालवते सकाळ सकाळी.
चल.
चला चला. अयो ग,
लक्ष्मीच्या पावलानी.
चाल की बालका.
चला.
गाडी बघती.
गाडी काय बघायची, चल आपली.
बस इथं मग, चल बसा.
लगेच काहीतरी नाटक करून गेली का नाही?
बसा.
तर झालं आहे असं की बाळाची प्रॅक्टिस चालू आहे आणि बाळ आम्हाला असं वाटतं की बाळ कधी चालेल, कधी नाही चालेल, कधी पटपट पटपट सगळ्या अंगणभर सगळ्या घरभर पळेल असं झालं आहे. आमच्या दादांना तरी लय घाई झाली बाळ कधी चालेल. तर बाळाचं एवढं चालायचं वयसुद्धा नाही आहे, छोटीशीच आहे, आत्ताशी 6 महिने कंप्लीट झालेले तिचे. त्याच्यामुळं ना त्यांना असं वाटतं की आता हिने आता खावं सगळं, त्यांनी पळावं. तर खायला पण तिला आपण जे खातो ना तर ते प्रत्येक गोष्ट म्हणतात की दे ना तिला, ते तिला पण खायला पाहिजे, दे तिला खायला. आणि आता तिच्या वयाचे मुलं थोडेसे ॲक्टिव्ह आहेत तिच्यापेक्षा जास्त, त्याच्यामुळे हिला असं वाटतं की हिने पण सगळं पटापट करावं, चालावं, उलथंपालथं पडावं, बसावं, असं सगळं वाटत असतं. त्याच्यामुळे हे सगळे प्रयत्न चालू आहेत.
चला.
चला, मित्राला जरा इकडे काय बघते?
बितडाला धरून चाल.
मित्राला.
काय ग चिंगे?
मित्राला धरून चल.
प्रयत्न केला तरी चालत नाही पुईगी. हा? एखादं म्हणलं असतं एवढी म्हणतात तर चालतेच नाही.
मित्राला.
तेवढंच कमी काय, ती अजून उभं पण राहत नाही तोपर्यंत दादांनी तिला भिंतीला उभं केले आणि म्हणले आता चाल, आता तरी पाऊल टाकचं भिंतीला धरून धरून. एवढे म्हणजे फनी फनी मुवमेंट होत आहेत घरामध्ये, तर ते बघून सगळं हसायला येते.
चुक मामा, मामा बघ की कुठे चढली. ए मामा, कुठं चढली तू?
ये की. मम्मा चल की, चल की, त्याच्यावर गाडीवर पाठव इकडं.
तुटल्या माझ्या वजनाने गाडी, मग काय करू?
तो म्हणतोय तिकडे गेलं तिथं चढा, मग खाली उतर. अयो, तिला भलं तरी येईल का? नाही शीतल ग बस.
येईन का?
नाही ती डेअरिंग करू नको.
तुला बघायचंय. येईन का रे, येईन का तुला?
अयो गाडी.
गाडी तिकडं शंभर बनवशील. इकडं, अरे इकडून.
अरे आली ना.
इकडं चल, असं एक पाय ठेवा आणि इकडं माझा. ए मी बी येऊ का?
अरे मम्मा, तिकडे थांब, नको येऊ.
जेवा सगळे माकलावाले पत्ल्यावर जेवा, आम्ही इथंच बसणार आहे. सगळे जेवा पत्ल्यावर, आम्हाला काय करायचे, आम्ही इथंच बस बल आहे. काय ना बाय? हा पेरू बघती बाई तिकडं आहे का पेरू?
येलो. येलो. आवडतो का पेरू?
अखेने व्हिडिओ काढायला सुरुवात केली.
बस का देऊ ग?
ही पोरगी सांगत नाही काय नाही आणि व्हिडिओ काढती.
अरे बस की, दोन आहे की.
काय करते ती ही? हा?
आम्ही माकड माकड.
काय करते ती? काय करते? हा, पत्र्या पेरू असतात का?
मी माकड.
हा? पत्र्या आहेत का पेरू?
आम्ही उगवलेत.
हा?
पत्र्यावर पेरू.
पत्र्यावर कुठे पेरू असतात का?
नसत्यात.
बारामती जवळ आहे मळदगाव.
त्याच्या
मळदगावात आहेत पेरू.
पत्र्याव.
बास का अजून नाही.
दगडे वगैरे ठेवून झालेले आहेत. वादळ येण्याची शक्यता आहे इकडून, म्हणून संरक्षण.
मग आम्ही मम्मीच्या अंगावर पडण्याची शक्यता आहे. शक्यता
आम्ही मम्मीच्या अंगावर पडण्याची शक्यता आहे. बघितलं का आता?
मी बी चढते.
<laughs> काय बोल, याचा नेमच नाही.
अरे पडत.
बस आता खाली एका जागेवर थोडा वेळ.
मी बी चढते.
अजून इथं दोन लागतात.
नको दीदी.
बस काढा.
पळून आलाय.
कमी आली, तुमचं बाळ बारकीशी तर दिसते.
चला चला.
इकडून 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 इकडून.
आणि चला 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 चला. अयो लाईट, अयो लाईट, अयो लाईट, अयो लाईट, अयो लाईट,
खाली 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 दिसतंय का? दिसतंय का व्यवस्थित? हा, चला चला. या
चला चला बोले
अयो
या या या
चला.
ये
चला बोले चला.
या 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 या.
ये.
आता सकाळी चालवण्याचा प्रयत्न केला होता, आता पुन्हा एकदा 4 वाजता चालवण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला दिसतोय आता तो उड्या मारायचं चालू आहे. तर सकाळी एकदम चप्पल नव्हती, बूट नव्हता, काय नव्हता. आता सँडल घालून चालायचा प्रयत्न चालू आहे. तर खूप भारी वाटत होते तिचे छोटे छोटे पायामध्ये एवढे एवढेसे छान छान क्यूट क्यूट असे सँडल घातलेले, त्याच्यामुळे ते खूपच छान वाटत होतं.
काय उड्याच मारतोय.
अय्यो.
उड्याच मारतोय हे बूट.
कावळ्यावानी.
वाव, छान.
छान. अरे वा, बघती बघती.
लाईटी बघती.
लाईटी लावायला.
काढायचंय तिला, काढायचंय पायातनं.
राहू दे राहू दे राहू दे. लय नटून चाललंय कुठं कुठं?
काकीकडं कुठं फिराय चाललाय, कुठं फिराय चाललाय?
आता ककल नाकाचे लय छान भूत आहे बाया.
चिंग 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 चिंग.
आणि धिंचंग धिंचंग, धिंचंग धिंचंग. आई मी चालली फिरायला, आई मी चालली फिरायला, आई मी चालली फिरायला, फिराय चालली फिराय, बालामतीला चालली, बालामतीला चालली.
नाचा नाचा. धिंगांग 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 धिंगांग.
अ रिक्षा, रिक्षा थांबा, थांबा थांबा रिक्षा, मी चालली गावात.
रिक्षावाले थांबा, रिक्षावाले.
खाली उठ की.
थांबा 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 अगं बाय, अगं बाय.
अगं बाय, अगं
चालायला लागली की तिला गाडीच घ्यायची छोटीशी.
चाललोय. छोटीशी गाडी घ्यायची.
बारक्या पोरांच्या आता नवीन निघल्या तसल्या.
छान छान.
तर असं काही चालू आहे इकडे. आणि मला काही काही प्रश्न पण येतात की आता तुम्ही तिघीजणी पण तुमच्या तुमच्या माहेरी आहेत, तर तुम्ही सासरी का येत नाही, किंवा किती दिवस तुम्ही तुमच्या माहेरीच राहणार आहे, सासरी एक पण नाही आहे, तुम्ही तुमच्या सासरी जायला पाहिजे, असं तसं चालू आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आता सध्याच्याला तर माझा असा प्रॉब्लेम झाला आहे की मला काही बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी माहेरी आहे. आणि काही 10 दिवसात 3 डेथ झालेत नातेवाईकांच्यामध्ये, त्याच्यामुळे पण. आणि एक झाले की एक आजारी पडतं, एक झाले की एक दवाखान्याच्या फेऱ्या चालूच आहेत. मध्यंतरी बाळाला ॲडमिट केलं होतं, त्यानंतर माझं पण, त्यामुळे मग म्हटलं की थोडंसं रेस्ट घ्यावा. त्यानंतर रुपालीचं कारण पण तुम्हाला माहीत आहे. नंतर प्रीतीचं, तर प्रीतीचे आत्ताच एक्झाम झालेले आहेत आणि त्याच्यामुळे तिला माहेरी राहता नाही आलं. आत्ता ती सुट्टी लागली तर ती माहेरी राहते, तर ह्याच्यामध्ये चुकीचं काय? तर प्रत्येकाचे ज्याचे त्याचे आहेत कारणं, त्याच्यामुळे आम्ही आत्ता सध्या माहेरी आहेत. बघूया कर्जतला कधी जायचं कधी नाही जायचं, नक्की सांगेन तुम्हाला कमेंट करून. तर इथं चालू आहे सासू आणि सुनेचा स्वयंपाक. तर मस्तपैकी मच्छी बेत केलेले, कोणतरी पाहुणे आले होते आमच्या घरी, तर त्याच्यामुळे मच्छीचा बेत केलेला आहे. तर चला, या व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.